जबाबदारी निश्चितपणे वाढलेली आहे. आज हा जो काही आपला शाश्वत विचार आहे, या विचारांवर होणारी आक्रमणं, ज्या प्रकारे आदरणीय भास्करगिरी महाराजांनी वेगवेगळी उदाहरणं दिली, ही गोष्ट खरी आहे की हा जो काही अराजकाचा प्रयोग चाललेला आहे, त्या प्रयोगामध्ये सगळ्यात पहिलं काम काय आहे तर समाजाला अश्रद्ध करा. जो समाज श्रद्धेपासून दूर जातो त्या समाजाला विखंडित करणं फार सोपं असतं आणि म्हणून समाजातल्या श्रद्धा संपवण्याचं काम हे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे. पण मला विश्वास आहे की जोपर्यंत आपण सगळे लोक या ठिकाणी आहात तोपर्यंत आमचा समाज हा सश्रद्ध समाज असेल, हा अश्रद्ध समाज कधीच होऊ शकणार नाही. आणि मला असं वाटतं की ही श्रद्धा आहे की ज्या श्रद्धेने आपल्या सगळ्या भिंती तोडून आपण सगळा समाज एक आहोत, आपण देश एक आहोत, इथपासनं तर आपण वसुधैव कुटुंबकम पर्यंतचा विचार म्हणजे संपूर्ण ब्रह्मांड एक आहे अशा प्रकारचा विचार आपण या ठिकाणी मांडलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की येत्या काळामध्ये आपल्या ज्या अपेक्षा आहेत निश्चितपणे त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न हा आमच्या माध्यमातून होईल.